मात्र सेव्हन्टी फाय रुपीज पासून रेडीमेड ब्लाऊज मध्ये स्टार्टिंग होऊन जाते. पाहू शकतात की पूर्ण नवीन पॅटर्न मध्ये तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे. व्ही शेप मध्ये असणार आहे आणि यावरती जे वर्क केलेलं आहे ना सिक्वेन्स सोबतच तुम्हाला पाहू शकता गोल्डन जरीचं पूर्ण काम पाहायला भेटणार आहे. आर्टिकल तुम्ही पाहू शकता राऊंड शेप मध्ये असणार आहे आणि यामध्ये जे वर्क केलेलं आहे ना पूर्ण नेटच्या फॅब्रिक मध्ये तुम्हाला इथे वर्क पाहायला भेटणार आहे. यावरती सिक्वेन्सचं काम केलेलं आहे आणि व्हाईट कलरच्या थ्रेडचंही काम पाहायला भेटून जाणार आहे. बॅक नेक सुद्धाही पाहू शकता तुम्ही. आर्टिकल पाहू शकता की डिजिटल प्रिंट मध्ये तुम्हाला इथे पूर्ण सिक्वेन्सचं काम पाहायला भेटणार आहे आणि बॅक नेक सुद्धाही पाहू शकतात मित्रांनो किती छान प्रकारचे आहे. याचे जे डिझाईन आहे ना पूर्ण जो कलर आहे एकदम डार्क मध्ये असणार आहे आणि यामध्ये ना पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे सिक्वेन्स सोबत. जिमीचूच्या फॅब्रिक मध्ये तुमच्यासाठी इथे घेऊन आलेलं आहे रेडीमेड ब्लाऊज. व्ही शेप मध्ये तुम्हाला गोल्डन जरीचं काम पाहायला भेटतंय. म्हणजे आर्टिकल्स खूप हटके काहीतरी भेटणार आहे. स्लीवलेस तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. रियॉन फॅब्रिक मध्ये असणारे मित्रांनो, डिजिटल प्रिंट आणि त्यावरती थोडंफार सिक्वेन्सचं काम पाहायला भेटतंय. डीप नेक आहे, पाहू शकतात की अशा प्रकारचे जे ब्लाऊज आहे यांची मार्केटमध्ये खूप जास्त डिमांड असते. अशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे ना हे फक्त तुम्हाला अजित झोनच प्रोव्हाइड करतं, ते पण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. रेडीमेड ब्लाऊज मध्ये आज तुमच्यासाठी व्हरायटी घेऊन आलेला आहे. तो व्हरायटी एकदा इथे पाहू शकतात की कशा प्रकारचे एकदम शानदार आर्टिकल्स तुम्हाला ते पाहायला भेटून जाणार आहे. आणि जर एकदा तुम्ही इथे आर्टिकल्स वर फक्त आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच राहणार आहे, कारण की पाहू शकतात की पूर्ण नवीन पॅटर्न मध्ये तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे. व्ही शेप मध्ये असणार आहे आणि यावरती जे वर्क केलेलं आहे ना सिक्वेन्स सोबतच तुम्हाला पाहू शकतात गोल्डन जरीचं पूर्ण काम पाहायला भेटणार आहे. आणि डीप नेक मध्ये ज्यांना पण असं आवडत असेल ना त्यांच्यासाठी हे स्पेशल कलेक्शन असणार आहे, कारण की प्रत्येक व्हरायटी तुमच्यासाठी काहीतरी हटकेच असते मित्रांनो. कलेक्शन खूप जास्त आहे आपल्याकडे, बट हटके काहीतरी पाहिजे ना तर अजित झोनच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी हटके कलेक्शन घेऊन येत असते. जसं की नेक्स्ट वाला आर्टिकल तुम्ही पाहू शकता राऊंड शेप मध्ये असणार आहे आणि यामध्ये जे वर्क केलेलं आहे ना पूर्ण नेटच्या फॅब्रिक मध्ये तुम्हाला इथे वर्क पाहायला भेटणार आहे. यावरती सिक्वेन्सचं काम केलेलं आहे आणि व्हाईट कलरच्या थ्रेडचंही काम पाहायला भेटून जाणार आहे. बॅक नेक सुद्धाही पाहू शकता तुम्ही, पूर्ण इथून तुम्हाला हुक सुद्धा दिलेलं आहे जेणेकरून तुम्ही अल्ट्रेशन पण आरामात सुद्धाही करू शकतात. अशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे ना हे फक्त तुम्हाला अजित झोनच प्रोव्हाइड करतं, ते पण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. आता क्वेश्चन असा असेल की भाई आम्ही हे कलेक्शन तर बघतोय बट याची रेंज काय आहे, तर मात्र सेव्हन्टी फाय रुपीज पासून रेडीमेड ब्लाऊज मध्ये स्टार्टिंग होऊन जाते. विचार करू शकता की सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये अशा प्रकारचे आर्टिकल्स तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. आर्टिकल पाहू शकतात की डिजिटल प्रिंट मध्ये तुम्हाला इथे पूर्ण सिक्वेन्सचं काम पाहायला भेटणार आहे आणि बॅक नेक सुद्धाही पाहू शकतात मित्रांनो किती छान प्रकारचे आहे. जर तुम्ही पण तुमचा मॅचिंग सेंटरचा बिझनेस करताय त्यासाठी जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल ना तर आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज सोबतच तुम्हाला दुपट्ट्याचं सुद्धाही कलेक्शन भेटून जातं. त्यासोबत असे थानचे अस्तर सुद्धाही पाहिजे असेल ना तर थानचे अस्तर सुद्धाही भेटून जाणार आहे. प्लस तुम्हाला पेटीकोट फॉल वगैरे ब्लाऊज पीस पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. रेडीमेड मध्ये व्हरायटी हवी असेल ना तर ही व्हरायटी तुमच्यासाठी असणार आहे. व्हरायटी एक ते इथे पाहू शकता एकदम सुंदर प्रकारे, म्हणजे याचे जे डिझाईन आहे ना पूर्ण जो कलर आहे एकदम डार्क मध्ये असणार आहे आणि यामध्ये ना पूर्ण गोल्डन जरीचं काम केलेलं आहे सिक्वेन्स सोबतच, जेणेकरून त्याचा जो लुक आहे पूर्ण एकदा लुक पाहू शकतात. आणि हे जे आर्टिकल जर तुम्हाला आवडत असेल ना याचे स्क्रीनशॉट घ्या आणि आमचा जो तुमच्या लाईव्ह स्क्रीनवरती नंबर चालू आहे तिथे तुम्ही शेअर करू शकतात आणि इझिली त्यांची तुम्हाला डिटेल्स म्हणजे रेट काय आहे, फॅब्रिक काय आहे, किती पीसेसचा सेट आहे, सगळी काय डिटेल तुम्हाला आमची टीम प्रोव्हाइड करणार आहे. जसं की नेक्स्ट वाला आर्टिकल इथे पाहू शकतात, इम्पोर्टेड सिल्क फॅब्रिक असणार आहे मित्रांनो. व्ही शेप मध्ये याचा जो नेकची डिझाईन केलेली आहे त्यामध्ये पाहू शकतात की तुम्हाला गोल्डन जरीचं काम पाहायला भेटतं आणि सिक्वेन्सचं टचअप, म्हणजे इथे सुद्धा ही पाहू शकतात की प्लेट्स आणि यामध्ये पूर्ण पॅडेड एकदम हेवी जे फॉर्म असतात ना एकदम चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहेत. असं नाहीये की भाई तुम्ही कसेही यूज करा आणि झालं, एक दोन वॉश केले आणि लगेच खराब झाले, असं काहीच नाहीये. क्वालिटी वाईज तुम्हाला प्रोडक्ट आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि इथे पाहू शकतात की नेक जी आहे साईडची बॅक नेक आहे त्यासाठी ॲसेसरीज पण एकदम चांगल्या प्रकारचे दिलेले आहेत. आणि ॲसेसरीज सोबतच जो लुक आहे ना त्याचा तुम्ही लुकही पाहू शकतात मित्रांनो, किती सुंदर प्रकारे लुक येतोय. जसं की आता मार्केटमध्ये खूप जास्त चालू आहे जिमीचूची साडी, जिमीचे जे सूट, जिमीचे जे लेहंगा, गाऊन, क्रॉप टॉप, खूप जास्त गोष्टी त्यामध्ये चालू आहे. पण जिमीचू मध्ये तुम्ही पाहू शकता जिमीचूच्या फॅब्रिक मध्ये तुमच्यासाठी इथे घेऊन आलेले आहे रेडीमेड ब्लाऊज. आणि असं नाहीये की भाई हे हाफ स्लीव्ह आहे तर यामध्ये तुम्हाला स्लीव्ह नाही येणार आहे, विथ स्लीव्ह सुद्धा ही तुम्हाला हे आर्टिकल दिले जाणार आहे मित्रांनो. आणि गर्लिश साठी अशा प्रकारचे आर्टिकलची खूप जास्त डिमांड असते. एकदा इथे पाहू शकतात की व्ही शेप मध्येही तुम्हाला गोल्डन जरीचं काम पाहायला भेटतंय. म्हणजे आर्टिकल्स खूप हटके काहीतरी भेटणार आहे. सेट वाईजची जर गोष्ट करू ना तर सेट इथे पाहू शकतात तुम्ही की पूर्ण कशा प्रकारचे सेट तुम्हाला भेटून जाणार. मिनिमम पाच ते सहा पीसेसचा सेट येणार आहे, ज्याच्यात पण तुम्हाला सगळे काही कलर्स आणि डिझाईन्स वेगवेगळे पाहायला भेटते. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचे असणार आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक डिझाईन प्रत्येक क्वालिटी तुम्हाला वेगवेगळी भेटते. जसं की नेक्स्ट वाला आर्टिकल पाहू शकता जिमीचू फॅब्रिक मध्ये थोडासा बलून टाइप मध्ये याची स्लीव्ह असणार आहे, थ्री फोर स्लीव्ह असणार आहे. आणि याच्या समोर इथे पाहू शकतात की एकदम युनिक जो एलिगंट टाईपचा जो रेडीमेड ब्लाउजचा जो लुक येतोय ना एकदम सुंदर आणि सिम्पल सोबर मध्ये येतोय. हे जे आर्टिकल जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवलात ना आरामात लेडीज असो किंवा गर्ल्स असो आरामात घेऊन जाणार आहे, कारण की आर्टिकलच तशा प्रकारचे हटके असणार आहे. कारण व्हरायटीज प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. आणि सेव्हन्टी फाय रुपीज पासून स्टार्टिंग रेंज मध्ये तुम्हाला कलेक्शन भेटतंय. हेवी ब्रायडल साठी सुद्धा ही हवे असेल तर हेवी ब्रायडल साठी सुद्धा ही कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि लास्ट वाला आपला सॅम्पल इथे पाहू शकतात की स्ट्रीपलेस तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. रियॉन फॅब्रिक मध्ये असणारे मित्रांनो, डिजिटल प्रिंट आणि त्यावरती थोडंफार सिक्वेन्सचं काम पाहायला भेटतंय. डीप नेक आहे, पाहू शकतात की अशा प्रकारचे जे ब्लाऊज आहे यांची मार्केटमध्ये खूप जास्त डिमांड असते. आणि यासोबतच जर तुम्हाला पूर्ण मॅचिंग सेंटरचं सुद्धा ही सामान ऑर्डर करायचं असेल ना तर तुम्ही इझिली ऑर्डर प्लेस करू शकतात. मिनिमम दहा ते पंधरा हजार रुपयाचा तुम्हाला ऑर्डर करायचा आहे. व्हिडिओ कॉलवरती सुद्धा हे सगळे काही कलेक्शन तुम्ही बघू शकतात आणि मागवू पण शकतात मित्रांनो. मिनिमम दहा ते पंधरा हजारचा ऑर्डर करायचा आहे. कलेक्शन कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कलेक्शन जर आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून मला नक्की कळवा की आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय. मित्रांनो हे जे कलेक्शन आवडत असेल ना स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर घरी बसल्या बसल्या ऑर्डर करा. आणि स्पेशली कलेक्शन जर आवडलं असेल तर छोटासा लाईक तर बनतं, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यासाठी मी प्रत्येक वेळेस हटके कलेक्शन घेऊन येत असते. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.